आपल्या मृत्यूनंतर आपलं आराध्य आपल्या आपल्याला न्यायला येतं, हे खरं आहे?
हं. आपलं आराध्य म्हणजे काय म्हणता तुम्ही?
आराध्य दैवत किंवा आपण ज्या देवाला मानतो.
नाही, तो आपल्याला मृत्यू देतो.
अच्छा.
तो न्यायला येतो म्हणजे तो आपल्याला मृत्यूचा क्षण देतो.
बर.
आपल्या मृत्यूचा क्षण हा अत्यंत महत्वाचा असतो.
बर.
जसा जन्माचा असतो.
हम्म.
जन्माचा क्षण कोणालाही कळत नाही, म्हणून पत्रिका सतत बरोबर असतीलच असं नाही.
करेक्ट. बरोबर.
कारण तो जन्माचा क्षण फक्त त्या दोघांना कळत असतो.
हम्म.
मृत्यूचा क्षण जो असतो तो मिळणं आपलं परमभाग्य आहे.
हम्म.
कारण चांगल्या क्षणी मृत्यू येणं हे पुढच्या जन्माचं आपल्या प्रवासाचं द्योतक आहे.
हम्म. बर. बर.
त्याच्यामुळे तो क्षण त्याच्यासाठी सगळ्यांनी आयुष्यभर झटावं.
अच्छा.
असं आहे की तो क्षण आपल्याला चांगला मिळावा, बाकी काही नाही.
हम्म.
जसं जी ए कुलकर्णींनी सांगितलंय की आयुष्यातलं एकमेव हास्य सत्य कुठलं तर ते आपल्या कवटीवरचं.
अच्छा.
तसं मृत्यूचा क्षण हा कायम आपण म्हणजे परमेश्वराकडे काय मागावं, चांगल्या क्षणी मृत्यू दे
हम्म. वा. बर.
तो आत्मा. कारण आयुष्यभर पाप करून नंतर गीता वाचून तुम्हाला मृत्यू येतं याच्यात अर्थ नाही.
अर्थ नाही.
तुम्ही कर्म चांगले करा, तुम्हाला चांगल्या क्षणी मृत्यू येतो.
वा. वा.
असं आहे. आणि तो मृत्यू हा सुखद पाहिजे.
हम्म. यातना नको.
तो हा यातना नको, भोग नको. जसं देवाने तुम्हाला पाठवलंय तसं आपण देवाकडे जायला पाहिजे.